Gadinadu News 1st ವೀಕ್ಷಕರಿಗೆ ರಮೇಶ್ ಕಡೆಯಿಂದ ನಮಸ್ಕಾರ. ಇವತ್ತು ನಾವು ಜಾಲಿಹಾಳ್ ಬುದ್ರುಕ್ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿದ್ದೀವಿ. ಇವತ್ತು ನಾವು ಈ ಒಂದು ಆರೋಗ್ಯ ಕೇಂದ್ರದಲ್ಲಿದ್ದೀವಿ, ಅಂದರೆ ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಹಾಸ್ಪಿಟಲ್. ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಹಾಸ್ಪಿಟಲಲ್ಲಿ ಸಾಕಷ್ಟು ಸರ್ಕಾರದ ಕಡೆಯಿಂದ ಅನೇಕ ವಿಚಾರಗಳು ವೃದ್ಧರಿಗೆ, ಯುವಕರಿಗೆ, ಹಾಗೆಯೇ ಸರ್ವೇ ಸಾಮಾನ್ಯ ವ್ಯಕ್ತಿಗಳಿಗೆ ಅನೇಕ ಸಾಕಷ್ಟು ಔಷಧಿ ಉಪಚಾರದಲ್ಲಿ ಬೇರೆ ಬೇರೆ ಪ್ರಕಾರದ ಒಂದು ವಿಧ ವಿಧವಾದಂತಹ ಸ್ಕೀಮ್ಗಳು ಬರ್ತಾ ಇರುತ್ತೆ. ಆದರೆ ಅದೆಷ್ಟೋ ಜನರಿಗೆ ಗೊತ್ತಿರಲ್ಲ, ಕೆಲವು ಗೊತ್ತಿರುತ್ತೆ. ಇವತ್ತು ನಾವು ನಮ್ಮ ಒಂದು ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ಲಿ ಡಾಕ್ಟರ್ ಜೊತೆ ಒಂದು ಸಂಪರ್ಕವನ್ನು ಮಾಡಿ ಸಂವಾದವನ್ನು ಮಾಡೋಣ. ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಕಡೆಯಿಂದ ಯಾವ ರೀತಿಯಾಗಿ ಸದ್ಯದ ಒಂದು ಲಸೀಕರಣ ಆಗಿರ್ಬೋದು ಅಥವಾ ಇನ್ನಿತರ ಯಾವ ವಿಚಾರಗಳು ನಡೀತಾ ಇವೆ, ಅದರ ಬಗ್ಗೆ ತಿಳಿದುಕೊಳ್ಳೋಣ. ಈಗ ನಾವು ಜಾಲಿಹಾಳ್ ಬುದ್ರುಕ್ ಈ ಒಂದು ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ಇದ್ದೀವಿ. ಬನ್ನಿ, ಡಾಕ್ಟರ್ ಜೊತೆ ಮಾತಾಡೋಣ. ಈ ಒಂದು ಜಾಲಿಹಾಳ್ ಬುದ್ರುಕ್ ಗ್ರಾಮದ ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ CHO ಆದ ಡಾಕ್ಟರ್ ಸುನಿಲ್ ಸರ್ ನಮ್ಮ ಜೊತೆಗಿದ್ದಾರೆ. ಸೊ ಅವರಿಗೆ ನಾವು ನಮ್ಮ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ welcome ಮಾಡೋಣ. ನಮಸ್ಕಾರ ಸರ್.
नमस्कार. सध्या आपल्याकडं अडल्ट BCG लसीकरण सत्र चालू आहे. त्याबद्दल आपण थोडक्यात जनजागृती करण्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न करूया. सध्या आपल्याकडं 3 महिन्यापूर्वी अडल्ट BCG लसीकरणासंदर्भात सर्वे झाली होती. त्याच्यामध्ये जवळपास काही अटी ठेवलेल्या आहेत, म्हणजे कोणाला आपण लस द्यायचं. त्या अटी पाळून आपल्याकडे जे सर्वे झाली, त्या सर्वेमध्ये आपल्याकडं सर्वसाधारण 360 लाभार्थी सर्वेमध्ये आढळून आले आहेत. तर लस कुणाला द्यायचं याच्याबद्दल थोडक्यात मी या पोस्टरवरून सांगू इच्छितो. एक 60 वर्षावरील असणारे सर्व लाभार्थी, म्हणजे ज्यांना 60 वर्ष झालेलं आहे, त्या सगळ्यांना आपण सरसकट सगळ्यांना लस देऊ शकतो. त्याच्यानंतर 3 वर्षाच्या आतमध्ये ज्यांना TB पेशंटच्या सानिध्यात होते, म्हणजे आता समजा एखाद्या घरामध्ये TBचा पेशंट होता, त्या घरामधली सर्व व्यक्ती, म्हणजे 18 वर्षावरील सर्व व्यक्ती त्या लसीकरणासाठी पात्र ठरतील. आणि ज्यांना 3 वर्षाच्या आतमध्ये TBचा ट्रीटमेंट झालेला आहे, त्या व्यक्तींना आपण लसीकरण करू शकतो. आणि त्याच्यानंतर स्वघोषित मधुमेह किंवा आपण काय डायबिटीस म्हणतो, ते स्वघोषित जे पेशंट आहेत 18 वर्षावरील आणि त्याच्यापुढे एजचं काही क्रायटेरिया नाही, ज्यांना स्वघोषित मधुमेहाचा आजार आहे, उपचाराखाली आहेत, त्या लोकांना पण आपण हे लसीकरण करू शकतो. त्याच्यानंतर कुपोषित प्रौढ, म्हणजे 60 वर्षावरील ज्यांचं कुपोषित आपण कसं ठरवतो की एक फॉर्म्युला आहे, BMI 18.5पेक्षा कमी, म्हणजे त्यांच्या उंचीनुसार जे वेट कमी आहे, अशा लोकांना पण आपण अडल्ट BCG लसीकरण करू शकतो. आणि जे स्वघोषित धूम्रपान सध्या करणारे किंवा आधीच्या काळामध्ये जे करत होते, स्मोकिंग, त्या लोकांना आपण स्वघोषित जे स्वतःहून सांगतील त्या हिस्ट्रीवरून आपण त्यांना पण लसीकरण करू शकतो. त्याच्या व्यतिरिक्त अजून आपल्या भागामध्ये सर्वसाधारण बोलायचं झाल्यास आपल्या गावामध्ये गेल्या 5 वर्षामध्ये एक 3 ते 4 कुटुंबामध्ये TBचा पेशंट रुग्ण होते, त्यांचा उपचार पूर्ण झालेला आहे. त्यांचं सध्या लसीकरण आपल्याकडे चालू आहे आणि सध्या आपल्याकडं 2 सेशन झालेले आहेत लसीकरणाचे. एक 4 सप्टेंबरला झाला आणि परत एक 10 सप्टेंबरला झाला. पहिल्या आणि दुसऱ्या सेशनला म्हणावं असं लोकांचा प्रतिसाद भेटलेला नाही. पहिल्या सेशनला आपल्याकडे जवळपास एक 40 लाभार्थ्यांचं लसीकरण झालेलं आहे. दुसऱ्या सत्रामध्ये एक 25 लोकांचं लसीकरण झालेलं आहे. तरी मला या Gadinadu न्यूजच्या माध्यमातून लोकांना असं आवाहन करायचं आहे की जे आता मी सांगितलं लाभार्थी जे पात्र आहेत लसीकरणासाठी त्या सर्व लाभार्थ्यांनी लसीकरणाचा फायदा घ्यावा आणि आपल्या देशामध्ये जे TBनं मयत पावण्याचं जे प्रमाण आहे सध्या तसं बघायला गेलं तर सर्वेनुसार एक मिनिटाला एक असं TBचं रुग्णाचा मृत्यू होत आहे.
मग हा जो लसीकरण आहे म्हणजे आता संख म्हणा किंवा आता हे रुग्णालय कुठे कुठे आहे ते तर सगळीकडे भेटतं काय, कुठं कसं काय?
आता सध्या ऑल ओव्हर भारतामध्ये हे लसीकरण होणार आहे, पण सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये लसीकरण चालू झालेलं आहे. तर आपल्या भागामध्ये जेवढे काही उपकेंद्र आहेत, प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, महानगरपालिकाचं जे जतमध्ये वर आहे, UPSC म्हणून अर्बन हेल्थ सेंटर जे चालू झालेत, गव्हर्नमेंटच्या प्रत्येक दवाखान्यामध्ये लसीकरणाचं शेड्यूल बनवून चालू झालेलं आहे. म्हणजे त्या शेड्यूलनुसार प्रत्येक दिवशी लसीकरण आपल्याला चालू आहे. म्हणजे समजा आपल्या भागातला एखादा लाभार्थी जर बाहेर आहे तर बाहेर पण कुठेही महाराष्ट्रामध्ये शेड्यूलनुसार त्यांचा ऑलरेडी सर्वे झालेला आहे, त्यांचा पात्र यादीनुसार ऑनलाईन झालेला आहे. फक्त त्या लोकांनी जाऊन लस घ्यायचं बाकी आहे. जे लाभार्थी पात्र आहेत त्यांना ऑलरेडी माहिती पण आहे की आपण या लसीकरणासाठी पात्र आहे. आपल्या आशा ताईमार्फत आपण सर्वे केलेला आहे, त्यांच्यापर्यंत पोचून त्यांचा माहिती घेऊन आपण ऑनलाईन डाटा निक्षय पोर्टलवरती डाटा अपडेट केलेला आहे. आत्ता लस घेतल्यावर त्यांचा ऑनलाईन अपडेट केलं जाईल की त्यांनी लस घेतली तसं.
ओके.
म्हणजे ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये कुठेही ते लस घेऊ शकतात, असं का नाही की इथंच घेतलं पाहिजे. ते जे कुठं जिथं कुठं राहतील तिथं जाऊन जवळपासच्या आपल्या कुठल्याही गव्हर्नमेंटच्या उपकेंद्र, प्राथमिक आरोग्य केंद्र, RH district hospital, जिथं कुठं लसीकरणाचं सत्र आयोजित करण्यात आलेलं आहे तिथं जाऊन ते लस घेऊ शकतात.
आता लोकांचा प्रतिसाद कसा आहे ह्या लसीकरणाबद्दल?
सध्या थोडं जनजागृतीची गरज आहे असं मला वाटते, कारण आत्ता आपल्या गावामध्ये पहिल्या सेशनला बऱ्याचपैकी लोकं आलेले, पण त्याच्यानंतर दुसऱ्या सत्राला लोकांचा जरा प्रतिसाद कमी दिसला. त्यामुळं असं वाटतं की आपण सगळ्यांनी मिळून, म्हणजे फक्त हेल्थ डिपार्टमेंट एवढंच रिस्पॉन्सिबल नाही की आता समजा तुम्ही न्यूज रिपोर्टर आहे, तुम्ही तुमच्या भागामध्ये गेल्यावर त्या लसीकरणाबद्दल तुम्ही जर आता काही लोकं असं असतात की गावातल्या काही लोकांचं म्हणणं ऐकू शकतात लगेच, त्या लोकांकडून जर आपण त्यांना सांगू शकलो किंवा मोटिवेट करू शकलो तर आपल्याला हे लसीकरणाचा तर 100% फायदा आहे, लॉस तर काही नाही आहे. आपल्याला TB जर समजा आजार झाला, त्याचा जे उपचार आहे ते खूप लाँग टर्ममध्ये आहे, म्हणजे इनिशियल फेजमध्ये ते 6 महिन्याचं आहे. जर समजा ते त्याच्यामध्ये रिकवर नाही झालं किंवा MDR TBमध्ये कन्वर्ट झाला तर 18 महिन्याचा ट्रीटमेंट आहे. मग ते 18 महिन्याच्या ट्रीटमेंटमध्ये त्यांचा आर्थिक, घराचा आर्थिक परिस्थिती, पेशंटचा जे काय हाल होणार आहे ते जर आपल्याला रोखायचं असेल किंवा मृत्यूचं प्रमाण कमी करायचं असेल तर आपल्याला लसीकरण हे एकमेव उपाय आहे. मग ते लोकांनी जर समजून घेऊन आत्ता जर लसीकरण करून घेतले तर त्यांच्यासाठी खूप फायद्याचं आहे. त्यामुळे लसीकरण करून घेणे हे खूप गरजेचं आहे. यासाठी मी गावातील प्रतिष्ठित व्यक्तींना पण आवाहन करतो की त्यांच्यामार्फत जेवढं होईल तेवढं आरोग्य डिपार्टमेंटला सहकार्य करावे, लसीकरण 100% पूर्ण करण्यासाठी सहकार्य लाभावे. तुमच्या न्यूजच्या माध्यमातून पण लोकांना मी विनंती करू इच्छितो की त्यांनी जास्तीत जास्त लसीकरणाचा फायदा करून घ्यावा, सगळ्यांनी लस घेण्यात यावी.
ಓಕೆ ವೀಕ್ಷಕರೇ, ಇದುವರೆಗೂ ಡಾಕ್ಟರ್ ಸುನಿಲ್ ಸರ್ ಬಹಳ ಅತ್ಯುತ್ತಮವಾಗಿ ಚೆನ್ನಾಗಿ ಅದರ ಬಗ್ಗೆ ವಿವರಣೆಯನ್ನು ಹೇಳಿದ್ದಾರೆ. ಈ ಒಂದು ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ಗಳು ಅಂದರೆ ಬಹಳಷ್ಟು ಜನರ ಮನಸ್ಸಲ್ಲಿ ಇವೆ, ಇಲ್ಲ ಸರಿಯಾದಂಥ ಔಷಧಿಗಳು ಸಿಗೋದಿಲ್ಲ, ಸರಿಯಾಗಿ ಟ್ರೀಟ್ಮೆಂಟ್ ಕೊಡೋದಿಲ್ಲ. ಆದರೆ ಇವಾಗಿನ ಸದ್ಯದ ಪರಿಸ್ಥಿತಿಯಲ್ಲಿ ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಕಡೆಯಿಂದ ಸಾಕಷ್ಟು ಸುವಿಧಾಗಳು ಈ ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಹಾಸ್ಪಿಟಲಲ್ಲಿ ಇವತ್ತು ಇವೆ. ಒಳ್ಳೆ ಒಳ್ಳೆ ಮಾತ್ರೆಗಳು, ಸರಿಯಾದ ಟೈಮ್ಗೆ ಚಿಕಿತ್ಸೆ, ಅದರ ಜೊತೆಗೇ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬ ವ್ಯಕ್ತಿಗೆ ಯಾವ್ಯಾವ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಯಾವ ಏಜಲ್ಲಿ ಯಾವ ಯಾವ ಲಸಿಕರಣಗಳನ್ನು ಕೊಡಬೇಕು ಅನ್ನೋದು ಆಲ್ರೆಡಿ ಸಾಕಷ್ಟು ತಜ್ಞ ಡಾಕ್ಟರ್ಗಳಿಂದ ಸಲಹೆ ತಗೊಂಡು ಸೊ ಈ ಒಂದು ಬೇರೆ ಬೇರೆ ತರಹದ ಲಸಿಕರಣಗಳು ಬರ್ತಾ ಇರುತ್ತೆ. ಆದರೆ ಇವತ್ತು 60 ವರ್ಷ ಮೇಲ್ಪಟ್ಟವರಿಗೆ ಒಂದು ಲಸೀಕರಣವನ್ನು ಏನು ಮಾಡಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ, ಇದು ಈಗಾಗಲೇ 2 ಸೆಕ್ಷನಲ್ಲಿ ಆಗಿದೆ, ಇನ್ನು 3-4 ನಮ್ಮ ಜಾಲಿಹಾಳದಲ್ಲಿದೆ. ಸೊ ಹಾಗಾಗಿ ಒಳ್ಳೆಯ ಪ್ರತಿಸಾದ ಕೂಡ ಇಲ್ಲಿ ಸಿಗ್ತಾ ಇದೆ. ಇದ್ರ ಬಗ್ಗೆ ಡಾಕ್ಟರ್ ಸುನಿಲ್ ಸರ್ ಬಹಳ ಚೆನ್ನಾಗಿ ಹೇಳಿದರು. ಪ್ರತಿಯೊಂದು ವಿಭಾಗವನ್ನು ಬಿಡಿಸಿ ಅವರು ಮಾತನಾಡಿದರು, ಇದನ್ನು ನಾವು ಯಾಕೆ ಮಾಡ್ಕೊಳ್ಬೇಕಾಗಿದೆ ಅಂತ ಹೇಳಿಬಿಟ್ಟು. ಸೊ ಹಾಗಾಗಿ 60 ವರ್ಷ ಮೇಲ್ಪಟ್ಟವರು ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರು ಇದರ ಒಂದು ಲಾಭವನ್ನು ಪಡೆದುಕೊಳ್ಳಬೇಕು. ಇದರ ಒಂದು ಉಪಯೋಗ ಮಾಡಿಕೊಂಡು ನಿಮ್ಮ ಬಾಡಿಯಲ್ಲಿಯ ಇಮ್ಯುನಿಟಿ ಅಂದರೆ ಸುಮಾರಾಗಿ 40, 50, 60 ವರ್ಷ ಅಂದರೆ ಒಬ್ಬ ಮನುಷ್ಯನಿಗೆ ಇಮ್ಯುನಿಟಿ ಬಹಳನೇ ಕಡಿಮೆ ಆಗಿರುತ್ತೆ. ಆ ಇಮ್ಯುನಿಟಿಗೋಸ್ಕರ ಜಾಸ್ತಿ ಆಗಲಿ ಅನ್ನೋಗೋಸ್ಕರ ಅದರಲ್ಲಿ ಇನ್ನಷ್ಟು ಕೆಲವು ವಿಚಾರಗಳನ್ನು ಆ್ಯಡ್ ಮಾಡಿ ಆ ಒಂದು ಲಸೀಕರಣ ಈಗಾಗಲೇ ಬಂದಿದೆ. ಅದನ್ನು ಪ್ರತಿಯೊಂದು ಆರೋಗ್ಯ ವಿಭಾಗದಲ್ಲಿ ಏನು ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ಇವೆ, ಸೊ ನಮ್ಮ ಭಾಗದಲ್ಲಿ ಉದಾಹರಣೆಗಾಗಿ ಸಂಕ್ ಆಗಿರ್ಬೋದು, ಕೊಂತನ ಬಬ್ಲಾದಾಗಿರ್ಬೋದು, ನಮ್ಮ ಜಾಲಿಹಾಳ್ ಬುದ್ರುಕ್ ಆಗಿರ್ಬೋದು, ಇದು ಕಳೆದ 1 ವರ್ಷ ಆಯಿತು ಇದು ಓಪನಿಂಗ್ ಆಗಿ ಬಹಳ ಉತ್ತಮವಾಗಿ ಇಲ್ಲಿ ಕೆಲಸ ಕಾರ್ಯನಿರ್ವಹಿಸ್ತಾ ಇದೆ. ಇಲ್ಲಿ CHO doctor Sunil sir ಕೂಡ ಇಲ್ಲಿ ಬರುವಂಥ ಪೇಷಂಟ್ಗಳಿಗೆ ಉತ್ತಮವಾದಂಥ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಟ್ರೀಟ್ಮೆಂಟ್ ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಇದು ಜಾಲಿಹಾಳ್ ಗ್ರಾಮಕ್ಕೆ ಸೀಮಿತ ಅಲ್ಲದೆ ಬೇರೆ ಬೇರೆ ಅಂದರೆ ಇದಕ್ಕೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟ ಸುತ್ತಮುತ್ತಲಿನ ಹಳ್ಳಿಗಳ ಜನ ಕೂಡ ಇಲ್ಲಿ ಬರ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅವರಿಗೆ ಗೋಳಿ, ಔಷಧ ಪ್ರತಿಯೊಂದು ಕೂಡ ಇಲ್ಲಿ ಟೈಮ್ ಟೈಮ್ಗೆ ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅವ್ರ ಬಗ್ಗೆ ಅತ್ಯಂತ ಕಾಳಜಿ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ಆಗ್ತಾ ಇದೆ ಅನ್ನೋ ಮಾತನ್ನ ಇಲ್ಲಿ ಹೇಳಬಹುದು. ಇಲ್ಲಿ ನೋಡ್ಬೋದು, ಇಲ್ಲಿ ಗ್ರಾಮಸ್ಥರು ನಮ್ಮ ಜೊತೆಗೆ ಇದ್ದಾರೆ. ಸೊ ಅವರಿಗೆ ಇಲ್ಲಿಯ ಒಂದು ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ಬಗ್ಗೆ ಒಂದೆರಡು ಮಾತನ್ನ ಅವ್ರ ಬಗ್ಗೆ ಕೇಳ್ಬಿಡೋಣ.
आता बाहेर बबलाला इकडे तिकडे कुठलं जायचं आता लागत नाही, सगळं इथं गावातल्या गावात सोय झालेली, चांगलं झालं आहे.
आमच्यासोबत आमच्या Jalihal Budruk गावचे पोलीस पाटील पण आहेत, बघूया त्यांनी काय सांगतात.
हॉस्पिटल झाल्याबद्दल लई चांगलं काम झालेलं आहे. आपले खेड्यातली लोक परगावाला जायला इथं अडचण आहे. टायमाटायमाला बस वगैरे काय भेटत नाही आणि उपचारासाठी योग्य चांगलं काम केलेलं आहे सरकार. आरोग्य लई भारी आहे आणि डॉक्टरसाहेब सगळं उपचार सर्व प्रकारचे पेशंटला गोळी औषध टायमावर व्यवस्थित देते.
ನಮ್ಮ ಊರಾಗ ಈಗ ಸದ್ಯ ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಇದು ಸರ್ಕಾರಿ ದವಾಖಾನೆ ಆಗ್ಯದ ರೀ. ಎಲ್ಲ ಇದು ರೀತಿಯಿಂದ ಇಲ್ಲಿ ಇದು ಐತಿ, ಉಪಲಬ್ಧ ಐತಿ. ಗುಳಿಗೆ ಔಷಧನ್ ರೀ, ಡಾಕ್ಟ್ರ್ ಯಾವತ್ತೂ ಇರ್ತಾರೆ ರೀ, ಎಲ್ಲರಿಗೆ ಚಲೋ ಟ್ರೀಟ್ಮೆಂಟ್ ಕೊಡ್ತಾರೆ. ಅದರಿಂದ ನಮಗೆ ಎಲ್ಲಿ ಹೊರಗೆ ಹೋಗ್ಲಕ್ಕ ಹತ್ತಲ್ಲ ರೀ ಹೆಚ್ಚಾನೆಚ್ಚ. ಈಗ ನಮ್ಮ ಊರಾಗೆ ಈಗ ಅದರಿಂದ ನಮಗೆ ಇಲ್ಲಿ ಅನುಕೂಲ ಆಗ್ಯದ ರೀ ಈಗ. ಅದ್ರ ಬಳಿಕ ನಾವು ಡಾಕ್ಟ್ರುಗಳಿಗೆ ಮತ್ತು ಮ್ಯಾಗಿಂದ ಗೌರ್ಮೆಂಟ್ಗೆ ಎಲ್ಲರಿಗೆ ಧನ್ಯವಾದ ಐತ್ರಿ.
गावातच आरोग्य केंद्र झाल्यामुळे उपकेंद्राचं महत्त्वाचं उदाहरण म्हणजे बाहेर गेल्यानंतर व्यवस्था होत नाही आहे, बाहेर जाऊन वेटिंगला बसावं लागतं आहे. पण आमच्या गावात झाल्यामुळं एक उत्तम म्हणजे आलं की पेशंटला तात्काळ सेवा भेटली जाते. त्यामुळं हे गावात झाल्यामुळं अतिउत्तम झालेलं आहे. आणि असंच बरेच अजून कुठले पण योजना असू दे, काय पण आरोग्याची योजना आपल्या प्रत्येक घरात तळागाळापर्यंत पोहोचले जातात इथं गावात. त्यामुळे हे महत्त्वाचं, याबरोबरच हे एक चांगली गोष्ट आहे. बाहेरचे योजना काय असेल ते शासकीय गव्हर्मेंटचे, पण डॉक्टरांनी स्वतःहून त्यांना आपल्या अंगावरती काम घेऊन प्रत्येकाचं जे जे आता आयुष्यमानचं कार्ड झालं, आरोग्याचं, त्या पेशंटना घरोघरी कार्ड पोचवण्याचं काम पण या आपल्या गावात हॉस्पिटल झाल्यामुळं केलेलं आहे. हे चांगलं सुविधा उपलब्ध झालेलं आहे.
ಒಟ್ಟಿನಲ್ಲಿ ಹೇಳಬೇಕು ಅಂತಂದರೆ Jalihal ಬುದ್ರುಕದ ಈ ಒಂದು ಏನು ಆರೋಗ್ಯ ಕೇಂದ್ರ ಇದೆ, ಕಳೆದ ಒಂದು ವರ್ಷದಲ್ಲಿ ಅಂದರೆ ಸರಿಸುಮಾರಾಗಿ ಇಲ್ಲಿಂದ ಸಂಕ್ ಅದಾದ ನಂತರ ಕೊಂತುಂಬ್ಲಾದ್ ಇಲ್ಲಿಂದ ಹೋಗಬೇಕಾಗಿತ್ತು. ಈಗ ಊರಲ್ಲೇ ಆಗಿರೋದ್ರಿಂದ ಸಾಕಷ್ಟು ನಮಗೆ ಹೆಲ್ಪ್ ಆಗ್ತಾ ಇದೆ. ಹಾಗೆಯೇ ಡಾಕ್ಟ್ರು ಕೂಡ ಬಹಳ ಚೆನ್ನಾಗಿ ಈ ಒಂದು ಸವಿಸ್ತಾರವಾಗಿ ಈ ಲಸೀಕರಣ ಬಗ್ಗೆ ಹೇಳಿದ್ದಾರೆ. ಮುಖ್ಯತಃ ಈ ಲಸೀಕರಣದ ಒಂದು ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರು ಕೂಡ ಇದರ ಲಾಭವನ್ನು ಪಡೆದುಕೊಳ್ಬೇಕು. ಹಾಗೆಯೇ ಈ ಒಂದು ಆರೋಗ್ಯ ಕೇಂದ್ರದಲ್ಲಿ ಬರುವಂಥ ಎಲ್ಲ ಪೇಷಂಟ್ಗಳಿಗೆ ಡಾಕ್ಟರ್ ಇನ್ನಷ್ಟು ಒಳ್ಳೆಯ ಸೇವೆ ಕೊಡಲಿ ಅಂತ ನಮ್ಮ Gadinadu News 1st ವತಿಯಿಂದ ಕೇಳ್ಕೊಳ್ಳೋಣ. ಕ್ಯಾಮ್ರಾ ಪರ್ಸನ್ ರವಿ ಕುಲಕರ್ಣಿ ಜೊತೆ Jalihal Budruk, Gadinadu News 1st.